खूप म्हणजे जेव्हा भब्य रॅली काढण्यात आली भब्य रॅली काढण्याचं कारण काय आता जवळ येणाऱ्या दोन दोन डिसेंबरला मतदान आहे आणि त्यानिमित्त आता जवळजवळ प्रचार संपवण्याचे दोन तीन दिवस बाकी आहेत आणि या निमित्त आम्ही एका शहरातून भव्य अशी भव्य दिव्य रॅली काढण्याचा का उद्देश की मतदार बी आकर्षित झाला पाहिजे या रॅलीला बघू मतदारांना विचार केला पाहिजे की के मतदान हे शंभर टक्के कमाई या निशाणीवरच बटन दाबून मतदान केला पाहिजे कारण काय तर या प्रभागाचा विकास हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे जे बी काय मी मागे विषय सांगितले ते पूर्ण करण्याचा संकल्प शंभर टक्के आतिया प्रवीण अब्दुल सलाम आणि संजय आवड आणि या भागाच्या होणाऱ्या नगराध्यक्षा सो विश्रांती ताई माधव पाटील कदम हे होणार आहेत हे निश्चित झालेलं आहे मुख्य शहरातील सर्व मतदार बांधवांनी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडण्याचा एकदम संकल्प झालेला आहे भारतीय जनता पार्टीची माननीय खासदार अशोक चव्हाण साहेब आटोक्या मागेही सांगितलं होतं की कब्रस्तान हा जवळ झाला पाहिजे बहुसंख्य लोक हे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मुस्लिम समाजाचा खूप मोठा असा समुदाय बसलेला आहे आणि वारसुद्धा होत आहे झपाट्यानं मुस्लिम समाजाच्या घरांची यासाठी कब्रस्तान हे नक्की झालं पाहिजे थंड्यामध्ये सुद्धा समशानभूमीचं आमच्या आम विकसित करणं जरूरी आहे म्हणजे माझ्या प्रभावाघाती थोडंफार काम माझ्या समशानभूमीचं राहिलं आमच्या तिन्ही भागाच्या शमशानभूमीसाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि वसंत नगर तांड्यामध्ये त्या मारुती मंदिराचं सभागृह आहे ते सुद्धा आम्ही निश्चित करू याचा कुठलंच दुमत नाही राहिले सुले काम सगळे आम्ही करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू नाली रस्ता रोड हे देण्याचा शंभर टक्के आमचा आहे होणार आहे पूर्ण माझ्या आहेत आपण बघू शकता आणि त्याची शूटिंग बी घेऊ शकता बाहेरले आम्ही कोणालाही बोलवलो नाही शंभर टक्के हे माझ्या प्रभाग क्रमांक दहा मधले आहेत वसंत नगर कांदा न्याळी आणि मदीनानगर समोर जुळणार आहे ती बाकी आहे पब्लिक येणारी आम्ही बाहेरची पब्लिक बोलवली नाही ही प्रभागाचीच पब्लिक आहे कारण हे आम्हालाही माहीत आहे विरोधका जो काही भांडवल नाही गेल्यानं हे प्रभागाच्या बाहेरलेच आहेत म्हणू शकता त्याच्यासाठी आम्ही प्रभागातलीच पूर्ण पब्लिक जोडली महिलाची शूटिंग करा त्यांचं सगळं तुम्हाला करेल आहे तिथं सगळे माझ्या प्रभागातले याच्यात कुठलंच काही नाही बाहेरला बोलायचा विषयच नाही माझ्या प्रभागाची निवडणुका मी बाहेर कशामुळे बोलू प्रभागातलेच असतील ना प्रभागाच्या माझ्या निवडणुका रॅली आता इथून वसंत नगर तांडा आपला मदिना नगर वेळ भेटला तर आम्ही वसंत नगर तांडा सुद्धा करणार आहोत ते मी सोबतच आहेत घर परत एक माणूस सोबत आहे आणि जर वेळ भेटणार तर आम्ही आज माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची भाव्य दिव्य सभा आहे त्या सभेसाठी नक्की आम्ही जाणार आहे सगळे घेऊन एवढी पब्लिक आज आम्ही खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या जाहीर सभेसाठी अडवोकेट शिर्जी आता चव्हाण यांच्या जाहीर सभेसाठी नरेंद्र मोदी आपला नरेंद्र चव्हाण दादासाहेब साहेब या सभेला उपस्थित राहणार आहेत या सर्वांसाठी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी नेतेगण जिल्हा अध्यक्ष असो कोणी असो भारतीय जनता पार्टीच्या नेते सर्व नेतेगण रा त्या सभेला उपस्थित राहणार आहेत यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत त्या सभेला <सथ> रेल्वे गेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यार्थ्यांनी एक ठिकाणी खासदार पाटील चिखलीकर यांची सभा आयोजित करण्यात आली होती त्यावेळेस त्यांनी एक आरोप केला आहे भारतीय जनता पक्ष तसेच हे जे सभा होत आहेत त्यांना भारतीय जनता पक्ष अशोक पैसे देऊन लोक बोलवत आहेत असा त्यांचा थेट आरोप आहे त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया हे आरोप तर नेते लावतातच हे पूर्ण पिढ्या पिढ्या चालला आहे तुमच्या भांडवल आरोपाशिवाय काय खासदार साहेब होते ते आमच्या आम, आपल्या नांदेड जिल्ह्याला आमच्या शहराला किती मिळते त्याला माहीतच आहे ना आपल्याला फक्त आरोपच देतात येऊन जाऊन त्यांचं अशोकराव चव्हाण साहेब टिप्पणी दिल्याशिवाय त्याचं फोटोच भरत नाही त्यांची दुकानदारीच त्याच्यावर आहे तुम जा जा की आरोप करणे फक्त तुम्ही तुमच्या स्वतःच्या मतदारसंघात पहा पाहा म्हणावादी भानामती केली की बारामती केली अरे अशोकराव चव्हाण साहेबांना इथं पूर्ण चिकलमय आमचा मतदारसंघ होता आज प्रत्येकाला सिमेंट रोड डांबरीकरण सभागृह अनेक दिले पाणी पोटा योजने आम्ही गावागावापर्यंत पोहोचवल्या हे फक्त अशोकराव चव्हाणच देऊ शकतात कोणीच देऊ शकत नाही

लगातार आरोप लगाता था कि ये इनकी विचारधारा ऐसी है अभी तक जितने भी चुनाव हुए सत्तर साल से वो यही डरा रहे हैं हमें कि बीजेपी ऐसी है वैसी है सिर्फ और सिर्फ लोगों के अंदर कांग्रेस ने डर पैदा करने का काम किया और मुस्लिम समाज के पूरे वोट अपने तरफ खींचने का काम किया जब हम यहाँ पर आए और अशोक चौहान साहब के ऊपर विश्वास करके हमने जो है तो यहाँ पर उनके विश्वास को जीता और उन्होंने हमसे वादा किया है कि यहाँ पर आने के बाद आपके समाज की तरक्की के लिए जो भी काम होंगे हम करने के लिए तैयार हैं और रही बात लोगों के आरोपों की कि उनकी विचारधारा ऐसी है खराब है लेकिन हमको तो यहाँ पर कुछ ऐसा महसूस नहीं हुआ आप खुद देख रहे हैं पूरा मुठखेड़ के अंदर पूरा मुस्लिम का तकरीबन लोग जो है तो जुड़ रहे हैं भारतीय जनता पार्टी से और यहाँ पर हर रैली के अंदर हर सभा के अंदर मुस्लिम समुदाय बढ़ चढ़कर हिस्सा ले रहा है आ रहे जा रहे अभी अब यहाँ से जो हमारी रैली जाएगी जाने के बाद आप खुद देखेंगे कि यहाँ पर डीपी के पास मदीना नगर जहाँ से स्टार्ट होता है वहां से तकरीबन दो सौ तीन सौ महिला और सौ दो सौ पुरुष जो है तो इसमें शामिल होने वाले हैं इस मुस्लिम मुस्लिम समाज के हाँ इसलिए नहीं लिया यहाँ से जो निकली पहले टंडा वसंत नगर ताना उसके बाद निहाली और निहाली के बाद मदीना नगर तो वहाँ पर उम्मीदवार के साथ वहाँ पर महिलाएं खड़ी हुई है और यहाँ से हम जब जाएंगे तो मदीना नगर जैसे स्टार्ट होगा वहाँ से वो इसमें शामिल हो जाएंगे सब इसमें शामिल है आज आप देखेंगे कि कितने लोग जीतते हैं